श्री स्वामी समर्थ. ठाकूरदास बुवा हे स्वामींचे कट्टर सेवेकरी होते. त्यांच्याबद्दल आज थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. मुंबईत ठाकूरद्वार नावाचे एक प्रसिद्ध मंदिर आहे. त्या देवाच्या सभामंडपात उजवे बाजूस छोटेसे देऊळ बांधले असून त्यात स्वामी महाराजांची तसबीर व पादुका स्थापन केलेल्या आहेत. त्या पादुकांची नेहमी नियमाने पूजा होत असते. गुरुवारी त्यांचा पालखी समारंभ देखील होत असतो. हे संस्थानाची स्थापना कृष्णबुवा उर्फ ठाकूरदास बुवा यांनी केली. त्यास आता 20-25 वर्षे झाली. ठाकूरदास बुवा हे लहानपणापासूनच दत्त उपासक होते. नरसोबाची वाडी, गाणगापूर वगैरे ठिकाणी जाऊन दत्ताची सेवा करण्याची त्यांना खूप हौस होती. ठाकूरदास बुवा हे कीर्तनही उत्तम प्रकारे करत असत. पुढे मात्र काही वर्षांनी बुवांचे अंगावर प्रारब्ध योगाने श्वेतकुष्ठ उत्पन्न झाले. तोंडावर पांढरेपणा येऊन चेहराही विद्रूप दिसू लागला. बुवा विद्वान होते, परंतु त्यांना रोगाचे निराकरण करता आले नाही. 20 वर्षे पावतो अनेक उपाय केले, पण कुष्ठ काही कमी होत नव्हते. त्यामुळे त्यांचे चित्त नेहमी उदास असायचे. मग ठाकूरबुवांनी निश्चय केला की पुढे स्वजनाला तोंड दाखवणे आता चांगले दिसत नाही. त्याकरता आपण कुटुंबासह काशी क्षेत्री जाऊन निवास करावा. त्याप्रमाणे सर्व तयारी करून आपले आवडते ठिकाण गाणगापूरच्या ठिकाणी पादुकांची अखेरची भेट घेण्यासाठी ते गाणगापूरला आले. स्वामींच्या पादुकावर त्यांनी येताना कस्तुरीही आणली होती. दर्शन घेऊन पादुकांची यथासांग त्यांनी पूजा केली. मात्र कस्तुरी आपण आणलेली होती त्याचा त्यांना विसर पडला. मग मात्र रात्री बुवांनी ब्राह्मण भोजन करून त्या दिवशी त्यांनी रात्रभर कीर्तन केले व तिथेच मुक्काम केला व स्वामी महाराजांकडे काशीला जाण्यासाठी आज्ञा मागितली. त्या रात्री बुवांना दृष्टांत झाला की अक्कलकोटला जाऊन श्री स्वामी महाराजांचे दर्शन घ्यावे, म्हणजे रोगापासून तुझी मुक्तता होईल. बुवा जेव्हा सकाळी जागे झाले तेव्हा त्यांना रात्रीच्या दृष्टांताचे स्मरण झाले. सकाळी उठल्यानंतर मात्र त्यांनी अक्कलकोटचा रस्ता धरला. 3 दिवस झाले तिथे तिथे बुवा अक्कलकोटला पोचले. स्वामी महाराज कुठे आहे त्याचा तपास करत होते. नंतर ते स्वामी महाराजांच्या दर्शनाला आले. स्वामी महाराजांच्या चरणावर मस्तक ठेवून त्यांनी दर्शन घेतले. महाराज बुवांकडे पाहून म्हणाले, "हमारी कस्तुरी अभी का अभी लाव." तेव्हा त्यांना ठाकूरदास बुवांना आठवले की आपण महाराजांसाठी कस्तुरी आणली होती, ती आपण विसरलो. नंतर बुवांनी बिराडी जाऊन कस्तुरीची पुडी आणून ती महाराजांच्या हातात दिली. महाराजांनी हसत हसत ती कस्तुरी तिथे जी लहान मुले जमली होती त्यांना वाटून टाकली. ते थोडे दिवस तिथेच मुक्कामाला राहिले. एके दिवशी बुवा स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी आले असता महाराजांच्या जवळच धुनी पेटली होती. तिच्यातील एक जळके लाकूड काढून त्यांनी बुवांच्या अंगावर फेकले. सगळे सेवेकरी बघत राहिले. नंतर मग सेवेकऱ्यांनी जयजयकार करून बुवांना सांगितले की तुमचे कार्य झाले. हे काष्ट नित्य उगाळून त्यात गाणगापूरचे भस्म मिश्रण करून त्याचा लेप कुष्ठावर लावा. त्याप्रमाणे बुवा नित्यनियमाने तो उपाय करू लागले. असे काही दिवस गेल्यावर बुवांचा कुष्ठरोग पूर्णपणे नाहीसा झाला.
बुवांच्या पत्नीचे नाव सौ राधाबाई. या स्वामी समर्थांच्या एकनिष्ठ भावाने सेवा करीत होता. त्यावेळी बुवांना 7 वर्षाची एक मुलगी होती. त्यांच्या पत्नीने महाराजांना विनंती केली की पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना केली. महाराजांनी आपल्या डोक्यातील टोपी काढून बाईंच्या ओटीत फेकून दिली. बाईंनी महाप्रसाद समजून आनंदाने महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. पुढे वर्षाच्या आत तिला पुत्र झाला. त्याचे नाव त्यांनी गुरुनाथ असे ठेवले. आणि महाराजांच्या आज्ञेप्रमाणे गुरुनाथचे सर्व विधी अक्कलकोटला संपन्न झाले. स्वामी महाराजांच्या पादुका आजही मुंबईत ठाकूरद्वारी स्थापन केलेल्या आहेत. स्वामी महाराज हे दत्तावतारी आहेत हे ठाकूरदास बुवांना कळून चुकले आणि अखेरपर्यंत त्यांनी स्वामी महाराजांची सेवा केली. तुम्हाला जर स्वामी महाराजांच्या अशा कथा ऐकायला आवडत असतील तर कोकणी स्वामी सेवेकरी या मराठी चॅनलला नक्की भेट द्या आणि एखादी कथा आवडली असेल तर ती नक्की शेअर करा. तुम्हाला जर तुमचे अनुभव शेअर करायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. श्री स्वामी समर्थ.